गांधीजी म्हणत, जेव्हा इतरांनी एखादा बदल करावा असं तुम्हाला वाटतं तेव्हा तो बदल तुम्ही आधी करायला हवा. मला असं वाटतंय की माझं गाव सर्व लोकांनी स्वच्छ केलं पाहिजे, मग आधी ते मी करायला हवं. माझं घर, माझं अंगण, माझी गल्ली आधी मी स्वच्छ केली पाहिजे आणि मग बाकीच्यांकडून मी बदलाची अपेक्षा केली पाहिजे, असं गांधीजी म्हणत. गांधीजी म्हणायचे, असं तुम्ही जेव्हा कराल तेव्हा लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करतील, तुम्हाला हसतील, मग तुमच्याशी लढतील, पण ध्यानात ठेवा तुम्ही जिंकाल. तुम्ही स्वतःचं घर स्वच्छ करताय, तुम्ही तुमचं अंगण स्वच्छ करताय, लोक काही बोलणार नाही, पण तुम्ही शेजारच्याचं अंगण स्वच्छ करताय, पूर्ण गल्ली स्वच्छ करतायत, लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करतील, हळूहळू लोक तुम्हाला हसतील आणि मग तुमच्याशी लढतील, माझ्या अंगणात तुझं काय काम आहे. पण असं म्हणून सुद्धा पुन्हा तुम्ही त्याचं अंगण स्वच्छ कराल, पूर्ण गल्ली स्वच्छ कराल, ते तुमच्याशी लढत राहतील आणि त्यांच्या लक्षात येईल की अरे हा जिंकला, मी बोलतोय तरी हा करतोय. आणि म्हणून गांधीजी म्हणतात, जो बदल इतरांनी करावा असं तुम्हाला वाटतंय तो बदल तुमच्यात आधी व्हायला हवा. त्याच्यासाठी लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करतील, तुम्हाला हसतील, मग तुमच्याशी लढतील, पण अखेर तुम्ही जिंकाल. हा गांधीजींचा एक विचार. आणि गांधीजींचा दुसरा एक विचार असा आहे, गांधीजी म्हणायचे, कानांच्या गैरवापरामुळे मन अस्वस्थ होतं, मन प्रदूषित होतं. तुमच्या कानावर जे पडलंय, तुम्ही जे ऐकलंय ते खरं आहे का खोटं आहे, चांगलं आहे का वाईट आहे, याचा विचार तुम्ही न करणं म्हणजे कानांचा गैरवापर करणं. एखाद्याने एखाद्याबद्दल, तुमच्याबद्दल, कुणातरी बद्दल काहीतरी कानाला सांगितलंय, पण त्याच्यावर खरंच तसं आहे का याचा जर विचार तुम्ही नाही केला तर तुमचं मन अस्वस्थ होईल. आणि म्हणून बऱ्याच कुटुंबांमध्ये काय झालंय, लग्न झालं की तो नवरदेव त्या नवरीला मोबाईल घेऊन देतो. मोबाईल घेतला, लग्न झालं, त्या मोबाईलवरती तिच्या आईशी तासन तास बोलते.
थोडंफार काही कोणी बोललं असेल त्याच्यामध्ये चटणी मीठ मसाला टाकून अव्वाच्या सव्वा करून ती आईला सांगते. आई विश्वास ठेवत नाही का? ठेवते, ठेवते. आई विश्वास ठेवते. आई काय करते? कानांचा गैरवापर करते आणि मग पुढची ॲक्शन घ्यायला सुरुवात होते आणि मुलीला उगाचच त्रास होतोय असं इतरांना सांगते आणि बिचाऱ्या जावयावर आणि त्या जावयाच्या आई वडिलांवर विनाकारण ती आरोप करते आणि आपल्या मुलीचं घर उद्ध्वस्त होत आहे आणि स्वतःही अस्वस्थ होतात. का घडतंय असं? कानांचा गैरवापर. कानांचा गैरवापर जर करत असाल तर काय होणार आहे? मन अस्वस्थ होईल, मन बेचैन होईल. आणि या सर्व गोष्टी ज्या पण काय असतील ऐकलेल्या, त्याच्यावर विचार झाला पाहिजे. जे काही वाईट असेल ते सोडून दिलं पाहिजे, जे काही चांगलं असेल त्यावर विचारमंथन केलं पाहिजे, तरच आपल्यामध्ये एक चांगला बदल होईल, आपलं मन प्रसन्न राहील, चांगलं काम करण्यासाठी आपल्याला प्रेरणा मिळत राहील असं गांधीजी म्हणायचे. जर गांधीजींच्या विचारांप्रमाणे आपण वागत राहिलो तर नक्कीच आपल्यातही चांगला बदल होईल, इतरांमध्येही चांगला बदल होईल. या आजच्या दिवशी आपण या दोन विचारांवर नक्कीच विचार केला पाहिजे आणि तसं वागलं पाहिजे असं मला वाटतं. एवढं बोलून मी इथे थांबतो.